Are you ready? बघा, या ठिकाणी आपल्याला WH family, जसं की WH म्हणजे why, who, where, whom, when, why असा शब्द जेव्हा पुढे येतो तेव्हा आपल्याला कसं ते प्रश्न कसा विचार. पहा इकडे मी सांगतो की अगोदर आपल्याला त्याचा सरळ घे सरळ. पहा, WH फॅमिलीचा शब्द नंतर घ्यायचा आपल्याला टू आणि नंतर घ्यायचं V1. आता V1 म्हणजे काय? समोर घे सरळ. पहा, असं असं थोडं, हा बघ इकडे इकडे क्रॉस व्हायला असा, बस बघा इकडे की आपल्याला करायचंय V1 म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप.
बघा मित्रांनो, अज्ञानाच्या अंधकारातून नवीन काय शिकायचं असेल तर आपल्या फाउंडेशन ऑफ इंग्लिश या ग्रुपला जॉईन.
म्हणजे क्रियापद म्हणजे काय? जे आपण एखादी क्रिया करतो, रीड असेल, राईट असेल, प्ले असेल, ईट असेल. मग पहा इथं मुलांनो की what to do म्हणजे काय, काय करायचे. पहा पहिल्यांदा व्हॉट आलं, नंतर काय आलं बघा इथं WH family मधलं हे व्हॉट, हे आहे व्हॉट, नंतर काय आलं आपण प्लस हे आलं टू आणि व्ही म्हणजे V1 म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप. काय आलंय? Do. Do म्हणजे करणे, म्हणजे काय? What to do, काय करायचे. समजलं तुम्हाला? येस. आता दुसरं आहे how to do. How म्हणजे कसे, टू how to do म्हणजे कसे करायचे. इथं पण पहा, इथं पहिल्यांदा आलं हाऊ, नंतर आलं टू, नंतर आलं do. Listen carefully Bhakti. Where to go, कुठे जायचे. इथं पण पहा, हे WH family आली, नंतर टू गो म्हणजे कुठे जायचे, क्रियापदाचा पहिला फॉर्म आहे. पुढचा आहे व्हेअर टू सिट, कुठे बसायचे. सीट म्हणजे काय? बसण्यात. पहा हे आलं व्हेअर, नंतर टू, नंतर सीट म्हणजे कुठे बसायचे. पुढचं पहा whom to call now. Whom म्हणजे कोणाला, म्हणजे पहा होम टू कॉल नाव, आता कोणाला फोन करायचा. होम टू कॉल नाव म्हणा, होम टू कॉल नाव, आता कोणाला फोन करायचा. आता when to call, when म्हणजे कधी, कधी कधी फोन करायचा. पूर्व व्हाय टू कॉल, इथं आलं बोललं का WH family, नंतर टू, नंतर कॉल म्हणजे का फोन करायचा. नंतर आहे हु टू नाही, हु टू स्पीक, कोणाला बोलावे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला असेच याच प्रकारचे WH family घ्यायचे, नंतर टू घ्यायचे आणि क्रियापदाचा पहिला फॉर्म घेऊन असे प्रत्येकाचे पाच पाच वाक्य तुम्ही मला करायचे, तुम्हाला वहीवर तयार करायचे आहेत आणि मला कमेंटमध्ये युट्यूबवर बघायचं आणि त्या युट्यूबमध्ये कमेंट करायची की सर मी हे वाक्य लिहिले. आता घरी गेल्यानंतर तुम्ही काय करायचं, तुमचा फोन घ्यायचा, हे व्हिडिओ मी टाकतो युट्यूबवरती, English Guru Alane sir search करायचं आणि त्या ठिकाणी हे वाचायचं आणि तसं नवीन वाक्य तयार करून तुम्हाला युट्यूबवरती टाकायचं आहे. करसाल ना असं?